पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
आपण दुखावले जातो तेव्हा उद्ध्वस्त करणाऱ्या गोष्टी जीवनात घडतात. जेव्हा कुणी आपल्याला फसवतं किंवा आपला विश्वासघात करतं तेव्हा त्यातच राहणं अगदी साहजिकच असतं. आणि बघा, कितीतरी जण इतके दुखावले गेले की तुम्ही म्हणू शकता की या गोष्टीमुळे आम्ही खरोखर प्रभूमध्ये काहीच प्रगती करू शकलो नाही. बरेच लोक जेव्हा प्रौढ होतात तेव्हा ते कुठल्या तरी प्रकारे अकार्यक्षम होतात, ज्यामुळे त्यांच्या जीवनात एक प्रकारचं असंतुलन निर्माण होतं, जे वेळोवेळी दिसून दिसून येतं. काही लोक अगदी परिपूर्णतावादी असतात, ज्यांना वाटतं कधी न केल्यामुळे आपली किंमत आणि महत्त्व वाढतं, पण ही त्यांची घोडचूक असते, कारण तुमची किंमत आणि तुमचं महत्त्व केवळ ख्रिस्तामुळे, तुमच्या योग्य कामांमुळे नाही. एखादी व्यक्ती श्रमजीवी असू शकते. मी सुद्धा अशीच होते. माझं शोषण झाल्यामुळे माझं काही महत्त्व आहे असं मला वाटत नव्हतं. माझं मोल आहे ही भावना माझ्यात निर्माण व्हावी म्हणून मी खूप काही करायचे, पण नंतर मला कळलं माझं मोल आणि महत्त्व ख्रिस्तात आहे, इतर कशातही नाही, अगदीच नाही. काही लोक स्वतःला एकटं करतात, ते एकटे राहतात, त्यांना असं वाटतं ते कुणामध्ये मिसळले नाहीत तर ते पुन्हा कधीच दुखावले जाणार नाहीत. पण खरं तर एकटेपणाचं आणि एकाकीपणाचं दुःख लोकांचा सामना करण्यापासून पळण्याच्या दुःखापेक्षा अधिक वाईट आहे. आणि बऱ्याचदा होतं काय, एका अकार्यक्षम व्यक्तीचा विवाह दुसऱ्या अकार्यक्षम व्यक्तीशी होतो, फक्त त्यांची अकार्यक्षमता सारखीच नसते. आणि मग त्यांना अकार्यक्षम मुलं होतात आणि त्यांच्या जीवनात खूप गुंतागुंत होते. पण वचनाबद्दल प्रभूची स्तुती असो, कारण ते प्रत्येकाला प्रत्येकाला बदलतं. जर तुम्ही माझा कार्यक्रम पाहत असाल, तुम्ही माझी साक्ष ऐकलीच असेल. मला तुमच्यापुढे माझी जीवन कहाणी सांगायची नाहीये, पण मला फक्त काही गोष्टी तुमच्यापुढे मांडायच्या आहेत, जेणेकरून कुणाला असं वाटत असेल की त्यांच्या जीवनाचा पार विचका झालाय आणि तुमचा असा भूतकाळ आहे ज्यावर तुम्ही कधीच मात करू शकत नाही. त्यांच्यासाठी सांगते, माझ्या वडिलांनी मी अगदी लहान मुलगी असल्यापासून, म्हणजे 4 वर्षांपासून ते 13 वर्षांपर्यंत माझं लैंगिक शोषण केलं. ते माझ्यावर जबरदस्ती करू लागले, ज्याला बलात्कार म्हणतात. आणि 13 ते 18 वर्षांची होईपर्यंत माझ्या वडिलांनी माझ्यावर किमान 200 वेळा बलात्कार केला. किमान 200 वेळा. मी तुमच्या संवेदनशीलतेला धक्का देत नाहीये, मी देवाला गौरव देते त्याने माझ्या जीवनात केलेल्या कार्याबद्दल. आमचं घर नरक होतं, हिंसाचाराने भरलेलं होतं. माझे वडील अत्यंत पिळवणूक करणारे होते. आई त्यांना थरथर कापायची. ती इतकी थंड होती की काहीच करत नव्हती. आणि ही गोष्ट सुद्धा माझ्यासाठी वाईटच होती. त्यानंतर ज्या माणसाशी माझं लग्न झालं तो दुसऱ्या एका स्त्रीसोबत पळून गेला. 22 वर्षांपूर्वी मला कॅन्सर झाला.
त्याच्याशी मी झुंज दिली. माझ्या जीवनाची साक्ष आहे की अनेक लोकांसारखीच एका गुंत्यामागून दुसरा गुंता, दुसऱ्यामागून तिसरा अशीच मी आहे. पण गेल्या 25 वर्षांवर एक नजर जर मी टाकली तर असं दिसून येतं की मी इथे आहे. मी भूतकाळातच राहिले नाही, तर मी देवाची सेवा करतेय. माझ्या लग्नाला 43.5 वर्ष झाली आहेत, 4 मुलं, 10 नातवंड आणि आम्ही जगभर प्रभूची सुवार्ता गाजवतोय. आता मी तुम्हाला सांगू इच्छिते की तुमच्या जीवनात काहीही झालं तरी देवाचं अभिवचन प्रत्येकासाठी आहे, पण बरं होणं ही एक प्रक्रिया आहे. आणि मला वाटतं आज आपल्याला प्रत्येक गोष्ट झटपट मिळत असते, पण देवाच्या राज्यात झटपट काहीही मिळत नाही. तुम्हाला बरं व्हायचं असेल तर ते शक्य आहे, पण ती एक प्रक्रिया आहे. जीवनात प्रत्येक गोष्ट ही प्रक्रियाच आहे. घराला रंग द्यायचा असेल तर ती प्रक्रिया आहे. तुम्हाला भित्तिचित्र काढावी लागतात, तुम्हाला फर्निचर काढावं लागतं, गालीचा झाकून ठेवावा लागतो, खिडक्यांना चिकटपट्ट्या लावाव्या लागतात, भिंती तयार कराव्या लागतात, रंगाचा पहिला थर द्यावा लागतो, मग तो सुकू द्यावा लागतो, मग दुसरा थर चढवावा लागतो, सगळी आवरणं बाजूला काढावी लागतात, फर्निचर व्यवस्थित पुन्हा मांडावं लागतं, चित्र पुन्हा सजवावी लागतात. मग तुम्ही त्या सगळ्यावर एक नजर टाकून म्हणता, हा, पण ही एक प्रक्रिया आहे. स्वयंपाक करणं ही प्रक्रिया आहे, मुलांना वाढवणं ही प्रक्रिया आहे, शारीरिक आरोग्य प्राप्त होणं ही एक प्रक्रिया आहे. मला एक जण ठाऊक आहे जी सध्या प्रकृती अस्वास्थ्यातून जातीये. तिने 3 डॉक्टर्सना दाखवलं आणि 2दा सोनोग्राफी केली, 2दा रक्ताच्या चाचण्या केल्या. आता ती ऑपरेशन करायला तयार आहे, पण त्याआधी तिला ऑपरेशनसाठी बरीच तयारी करायची आहे, म्हणजे तिची शारीरिक आणि मानसिक तयारी चालू आहे. तिच्या डाएटवर किंवा तिच्या मानसिक तयारीवर ती मेहनत करते वगैरे. बघा, काही दिवसांनी ती पूर्णपणे बरी होईल, पण ही एक प्रक्रिया आहे. लोक अडकून पडतात ते मला आवडत नाही. एखाद्या व्यक्तीच्या जीवनात जेव्हा काहीतरी घडतं आणि देव त्यांना त्यातून पार जायला मदत करत असतो, पण ते त्या प्रक्रियेत धीर सोडतात, तेव्हा मला त्यांची कीव येते. आणि म्हणूनच मी तुम्हाला विचारते की इथे कोणी असं आहे का ज्यांना अगदी खरोखर बरं व्हायची इच्छा आहे? ठीक आहे. बघा, मला खात्री आहे पुष्कळ पुष्कळ लोक टीव्हीवरून हा कार्यक्रम पाहत आहेत आणि मी या सभा यासाठी करते कारण प्रभूमध्ये माझी तुम्हा सर्वांवर प्रीती आहे. पण या सभा करण्याचं मुख्य कारण म्हणजे मला हे शिक्षण रेकॉर्ड करून जगभरातल्या लाखो करोडोंपर्यंत पोहोचवायचं आहे, जे टीव्हीवरून माझा कार्यक्रम पाहतात, ज्यांना देवाची ओळख नाही, ज्यांना ही जाणीवही नाही की देव त्यांच्यावर प्रीती करतो, ज्यांना ठाऊक नाही प्रभू येशूने त्यांच्या पापांचा प्रश्न कायमचा सोडवण्यासाठी आपला प्राण अर्पण केलेला आहे. आणि बघा, बऱ्याच लोकांचं देवाबरोबर नातं जोडलं गेलंय, पण तरीही त्यांना या गोष्टीची शाश्वती नसते. पण एक सांगू का, तुम्हाला जीवन देण्यासाठी ख्रिस्ताने आपला प्राण दिला असं जीवन ज्याचा तुम्ही आनंद लुटू शकता. तुमच्यासाठी एक बातमी आहे, तुम्ही बरं होण्याच्या प्रक्रियेतल्या प्रत्येक टप्प्याचा आनंद लुटू शकता. पूर्ण बरं होईपर्यंत दयनीय अवस्थेत राहण्याची तुम्हाला गरज नाहीये. तुम्ही आपल्या प्रवासाचा आनंद लुटू शकता, कारण जेव्हा तुम्ही जीवनाचा आनंद लुटत असता तेव्हा सैतान वेडापिसा होतो, त्याला काहीही सुचत नाही, तो अस्वस्थ होत असतो. मी माझ्या कार्यक्रमाला आनंद लुटा प्रत्येक दिवशी जीवनाचं नाव दिलंय. हे नाव मी उगाच काहीतरी ठेवायचं म्हणून ठेवलं नाही. माझ्या जीवनात फारसा आनंद कधीच नव्हता. माझ्या वडिलांनी माझं शोषण केलं होतं, हे शिकायला मला बरीच वर्ष लागली. प्रौढ असतानाही मी मूल असू शकते. लहान मूल कशातूनही खेळ निर्माण करू शकतात, ते कशाचाही आनंद लुटतात. मला आठवतं, आमच्या लहान मुलाला आम्ही शिक्षा म्हणून 15 मिनिटं कोपऱ्यात उभं राहा असं सांगायचो आणि 3 मिनिटाच्या आत तो भिंतीवरच्या फुलांशी खेळायचा. मुलांमध्ये एक निरागसता असते, म्हणजे ते कशावरही मात करतात, पण आपण अडून बसतो. मी माझ्या बालपणातच अडकून बसले होते. मी माझ्या पहिल्या पतीमध्येच अडकून राहिले असते, ज्याने माझा विश्वासघात केला. मी गरोदर असताना तो मला सोडून गेला आणि माझ्या घराच्या अगदी जवळच एका दुसऱ्या स्त्रीसोबत राहू लागला. मी तेव्हाही अडकून पडले असते. बघा, जेव्हा माझी प्रसूती जवळ आली होती, मी काम करू शकत नव्हते आणि मला राहायला घरही नव्हतं आणि माझ्या हेअरड्रेसरने त्यावेळी मला घरात आसरा दिला. मी विश्वासाविषयी बोलत होते आणि मला कॅन्सर झाला, तेव्हाही मी अडकू शकले असते. असे खूप प्रसंग होते जिथे मी अडकून पडू शकले असते, पण मनात आणलं तर तुम्ही अडकणार नाही आणि मलाही अडकायचं नव्हतं. तुम्हीही अडकू नये असं मला वाटतं. म्हणून मी तुम्हाला आणि टीव्ही पाहणाऱ्या प्रत्येकाला सांगतेय की तुम्हाला जीवन देण्यासाठी आणि भरभरून वाहणारं विपुल असं जीवन देण्यासाठी आणि त्या जीवनाचा आनंद लुटण्यासाठी येशूने मरण पत्करलं. सैतान दबा धरून बसलाय आणि तो या पृथ्वीवर फिरतो ते फक्त चोरी, हत्या आणि नाश करण्यासाठीच. पण येशूने म्हटलं, मी आलोय तुम्हाला विपुल जीवन देण्यासाठी. मला वाटतं आज तुम्ही निश्चय करावा, तुम्ही स्वतःला सोडवाल, तुम्ही तुमच्या जीवनाचा आनंद लुटायला शिकाल आणि आपलं उर्वरित आयुष्य प्रभूच्या परिपूर्ण आरोग्यामध्येच घालवाल. आजचा हा जो संदेश आहे कमकुवत मनाच्या लोकांसाठी आणि विलासी जीवन जगणाऱ्यांसाठी नाही, त्या सगळ्यांसाठी आहे जे प्रामाणिकपणे प्रभूचं आरोग्य मिळवून त्यात राहू इच्छित आहेत. योहान अध्याय 5 वचन 1 ते 6. मी आज डेवला म्हटलं, आज मी सगळ्यांना त्या खुर्चीत बसून एका आईसारखं शिकवणार आहे. आमेन. तर असं समजा मी तुमची आई आहे जी इथे बसून तुमच्याशी तुमच्या जीवनाबद्दल बोलतीये आणि माझी इच्छा आहे की तुम्ही जगावं. आमेन.
कदाचित तुम्हाला या गोष्टी कोणी सांगितल्या असतील. योहान अध्याय 5 वचन 1 ते 6. योहानातल्या या व्यक्तीवर मला संदेश द्यायला खूप आवडतं. अशा इतरही गोष्टी आहेत ज्या माझ्या आवडत्या आहेत आणि ही सुद्धा त्यापैकीच एक आहे. आपण त्याला दुखणेकरी म्हणतो आणि ज्यावर मी जगभर शिकवलंय. 5व्या अध्यायाच्या सुरुवातीला, म्हणजे 5व्या अध्यायाच्या पहिल्या वचनात म्हटलंय, त्यानंतर यहुद्यांचा सण होता आणि म्हणून प्रभू येशूवर यरुशलेमेस चढून गेला. यरुशलेमेस मेंढरे दरवाजाजवळ एक तळे आहे, त्याला इब्री भाषेत बेतसदा असे म्हणतात. त्याच्याजवळ 5 पडव्या आहेत. आता बघा, यावर विचार करा. तिथे पाण्याचं एक मोठं तळ आहे, त्याभोवती 5 दरवाजे असलेलं हे बांधकाम आहे आणि या पडव्यांमध्ये अनेक आजारी लोक पडून होते. काही आंधळे, काही लंगडे, काही पक्षघाती, काही लुळे होते. आणि हे सगळे पाणी हलण्याची वाट पाहत होते, कारण देवदूत वेळोवेळी तळ्यात उतरून पाणी हलवीत असे आणि पाणी हलवल्यानंतर त्यात प्रथम जो जाई त्याला कोणताही रोग असला तरी तो बरा व्हायचा. कोणाला कुठलाही रोग असला तरी त्या पाण्यात उतरता क्षणीच तो बरा व्हायचा. तर बघा, वर्षातून एकदा एकाच व्यक्तीच्या वाट्याला हा चमत्कार यायचा. या व्यक्तीच्या जीवनातून आपण एक फार मोठा धडा शिकू शकतो. बघा, हा मनुष्य 38 वर्ष तिथेच पडून होता, तो तिथेच अडकला होता असं म्हणा. बायबल म्हणते त्याला कुठला तरी खोलवर रुजलेला आजार होता 38 वर्षांपासून. आता बघा, आजचा आपला मुख्य विषय आहे भावनिक अस्वास्थ्य. पण तुम्ही अगदीच हळवे असलात आणि तुमच्या भावना सतत दुखावल्या जात असल्या तर ती एक दुर्बलता आहे, ते एक व्यंग आहे. जर तुम्हाला असुरक्षित वाटतंय आणि तुम्हाला खूप भीती वाटते आणि तुम्ही कधीच कुठला धोका पत्करत नाही, लोकांना तुमचा गैरफायदा घेऊ देता हा विचार करून की आपल्याला कोणाचाही सामना करता येणार नाही, तर ती एक विकृती आणि ते एक व्यंग आहे. तुम्ही असं जगावं अशी देवाची इच्छा नाही. ज्याला पुत्र स्वतंत्र करतो तो स्वतंत्र आहे. पवित्र आत्म्याच्या मागे चालण्यासाठी स्वतंत्र, जीवनाचा आनंद लुटण्यासाठीही स्वतंत्र. येशूने तुमच्या आरोग्यासाठी किंमत मोजली आहे. हॉस्पिटलचं बिल त्याने आधीच भरलंय, काहीच बाकी नाहीये. 2000 वर्षांपूर्वीच, 2000 वर्षांपूर्वीच त्याने ते वधस्तंभावर चुकवलंय. त्याने त्याच्या रक्ताने ती किंमत मोजली आहे. आणि आपण एवढंच करायचंय की जे जीवन आपल्याला मिळावं म्हणून येशूने मरण पत्करलं त्याचा आपण आनंद लुटायचा आहे, पूर्णतः आनंद लुटायचा आहे. 38 वर्षांपासून तो मनुष्य तिथे पडून होता. येशूने त्याला तिथे निराधार पडलेलं पाहिलं आणि त्याला तसं पडून बराच काळ लोटलाय हे ओळखून त्याला म्हटलं, हे माझ्यासाठी आश्चर्यकारक असं आहे. 38 वर्ष तिथे पडून असलेल्या त्या गरीब माणसाकडे पाहून तो त्याला म्हणाला की तुला बरं होण्याची खरंच इच्छा आहे का?
थोडं कठोर वाटतं ना? पण हा संदेश ऐकणाऱ्या सगळ्यांना मी विचारतेय की तुम्हाला बरं व्हायची खरंच इच्छा? काही लोकांना त्यांचं व्यंग आवडतं, ते त्यांची ओळख बनतं. मी असुरक्षित आहे, मला भीती वाटते, काय करावं कळत नाही, मला भीती वाटते, बघा माझं शोषण झालंय, मला दत्तक घेतलं गेले, माझ्या पालकांना मी नको होते, किंवा बघा परिस्थिती काहीही असो, माझ्या पतीने परस्त्रीसाठी मला सोडलं, मला हे विसरताच येत नाहीये. तुम्ही एका नव्या मनोवृत्तीने म्हणायला हवं, मला सबळ करणाऱ्या ख्रिस्ताद्वारे मी जीवनात सगळं काही करू शकते. मी जे गमावलंय त्या बाबतीत मी काही करू शकत नाही, पण जे उरलंय त्या बाबतीत मी काहीतरी करीनच. मी तुमच्याशी कठोरतेनं बोलत नाहीये, मला तुमच्या वेदना कळत नाहीत असं नाही, मलाही तुमच्या दुःखाची जाणीव आहे, मी त्यातून गेले. पण जीवनात तुम्ही काय काय मिळवू शकता ते तुम्ही पहा. जे लोक जखमी झाले त्यांचं बाकीचं जीवन रक्तबंबाळ अवस्थेत जाऊ नये किंवा त्यांच्या जखमा अधिकाधिक चिघळत जाऊ नयेत असं मला वाटतं. मला तुम्हाला थोडंसं सावरलेलं पाहायचं नाहीये, मला तुम्हाला पूर्णपणे निरोगी, स्थिर, उत्साही आणि प्रभूसाठी पेटलेले आणि देवाविषयी आवेशाने भरलेले आणि पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याने भरून सैतानाला प्रत्येक दिवशी धूळ चारणारे पाहायचंय. प्रत्येक दिवशी माझ्या जीवनात जे काही घडलं त्याबद्दल स्वतःची कीव करत जर मी घरी बसले असते तर मग मी सैतानाला पछाडू शकले नसते. मी अनेक वर्ष रडले, पण आज मी धैर्याने सांगू शकते मी सैतानावर मात केलेली आहे. सैतानावर मात करण्यासाठी तुम्ही बऱ्याने वाईटाला जिंका. तुला बरे होण्याची इच्छा आहे का? आणि इथेच त्या माणसाला समस्या दिसतेय. महाराज, पाणी उसळते तेव्हा मला पाण्यात सोडायला माझा कोणी माणूस नाही. पण एक सांगू का, जर तुम्हाला थोडी जरी तळमळ असती तर 38 वर्षात कसंही करून तळ्याच्या किनारी आला असतात. तो चालू शकत नव्हता, पण असं कुठेही म्हटलं नाही तो लुळा पांगळा होता. जर तुम्ही फक्त इंचभर जरी सरकलात <laughs> तरी 38 वर्षात तुम्ही कसंही करून त्या तळ्याजवळ पोहोचाल आणि पहिला बुडबुडा दिसताच तुम्ही त्यात पडाल. पण नाही नाही, तो तिथे तसाच पडून राहिला, दुसऱ्या कुणाची तरी वाट बघत. मी म्हंटल तो दुसऱ्या कुणाची तरी वाट बघत, दुसऱ्या कुणाची तरी वाट बघत तसाच पडून राहिला, तसाच. आणि पुढच्याच वाक्यात तो असं म्हणतोय, जेव्हा मी तळ्यात जाण्याचा प्रयत्न करतो तेव्हा माझ्या आधीच दुसरा कुणीतरी त्यात जातो.
त्याला वाटलं येशू म्हणेल, ओ किती वाईट, वाईटच झालं रे, वाईट वाईट झालं. 38 वर्ष सगळे तुझ्या पुढे निघून गेले, कुणीच तुला तळ्यात उचलून टाकलं नाही, वाईट झालं, कसं सहन केलंस तू हे? आपल्याला असं वाटतं येशू असाच काहीतरी विचार करत असावा, पण नाही. तो त्या माणसाकडे पाहून म्हणाला, चाल उठ. माझ्या बायबलमध्ये हे शब्द मोठ्या अक्षरात उद्गारवाचक चिन्हासह लिहिलेत, त्यावरून कळतं तो हे मोठ्याने म्हणाला, चाल उठ. आणि पुढे तो म्हणाला, उठ, आपली बाज उचलून घेऊन चाल तू. आपण फक्त उठून चालावं अशी देवाची इच्छा नाही, तर आपण पतित अवस्थेत जो विचका केला तो निस्तरावा असं त्याला वाटतं. तुम्हाला खरंच बरं व्हायचंय का? जर व्हायचं असेल तर देवाच्या प्रक्रियेत तुम्हाला बरं होण्याचा निश्चय करावा लागेल. आणि मला सांगायचंय की तुम्ही मनाच्या दृढ निश्चयात चाला. म्हणजे तुम्ही स्वतःशी बोला आणि म्हणा की हे मुळीच सोपं नाहीये, पण मी कधीच मागे हटणार नाही. कितीही वेळ लागला तरी मी माघार घेणार नाही, कारण जेव्हा येशू मला न्यायला येईल तेव्हा मी केलेल्या विचक्यात मला राहायचं नाही. जर इतरांना आरोग्य मिळू शकतं तर मलाही ते मिळू शकतं, आणि देव मला जे काही करायला सांगेल ते सगळं मी त्याच्या सहाय्याने करेन. मला ठाऊक आहे ते सोपं नसेल, पण मी त्यासाठी किंमत मोजेन. आणि मला तुम्हाला सांगायचंय ती चमत्कारिक गोष्ट काय आहे ज्यामुळे काही लोक दृढ निश्चय करतात आणि काही लोक कधीही कुठलाच निश्चय करू शकत नाहीत. पण ती गोष्ट मला माहीत नाही, पण मला तुमच्या इच्छेशी संबंधित एक गोष्ट ठाऊक आहे. माझ्या संदेशाकडे कुणाचं लक्ष आहे का? तुम्ही कर्जमुक्त होऊ शकता. तुम्ही आपल्या खर्चाचं नियोजन करून स्वतःसाठी पैसे वाचवू शकता. तुम्ही कठीण प्रसंगातही आनंदी राहू शकता. प्रभूसाठी जगू शकता तुम्ही, ज्यातून प्रभू तुम्हाला काढू शकणार नाही असा एकही खड्डा नाही. पण निश्चय तुमच्या हातात आहे. आणि जेव्हा मी हा निश्चय केला होता की जर कुणाला आरोग्य मिळणार असेल तर ती मी असेन, माझ्या मनात तेव्हा मी हा दृढ निश्चय केला होता. पण एक लक्षात ठेवा, मी कितीही संदेश दिला तरी मुख्य भूमिका तुमच्याच हातात आहे आणि ते मला तुमच्यामध्ये टाकता येणार नाही. तुम्हाला देवाचं सामर्थ्य तुमच्यामध्येच शोधावं लागेल आणि हे ओळखावं लागेल की ही एक प्रक्रिया असेल. कदाचित या प्रक्रियेला तुमच्या अपेक्षेपेक्षा जास्त वेळ लागेल, तुम्हाला जास्त त्रास सहन करावा लागेल.
पण ज्या गोष्टीमध्ये माझं हित आहे त्यासाठी थोडा त्रास सहन करणं मला मान्य आहे, पण एका जागी बसून त्रास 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 अशी ओरड करून स्वतःचं नुकसान करणं मला मान्य नाही. आमेन. तेव्हा दृढनिश्चय करा, स्वतःची कीव करणं सोडून द्या. पाणी उसळतं तेव्हा मला तळ्यात सोडायला माझं कोणीच नाही. मी प्रयत्न करतो तेव्हा त्यात दुसरंच कोणीतरी उतरतं. बघा, माझं वागणं तुम्ही बदलू शकत नाही. माझं शोषण झालं होतं. तुम्ही माझ्या ठिकाणी असता तर तुम्ही तसंच वागला असतात. बघा, मलाही कीव करण्याची खोड होती. बिचारी जॉयस, माझ्या वेदना मलाच ठाऊक होत्या. मी सेवेमध्ये आल्यानंतर एकदा देव मला म्हणाला की तू कीव कर किंवा करामत कर, दोन्ही शक्य नाही, तूच निवड. मला वाटायचं की मी पुलपीठावर येऊन तुम्हाला देववचनातून सामर्थ्याने संदेश देईन आणि घरी जाऊन स्वतःची कीव करत राहीन, कारण देव गोल्फ खेळायला बाहेर जातो म्हणून. चला आता, स्वतःची कीव करणं मूर्तीपूजा आहे. आपण आपल्याकडची प्रत्येक गोष्ट स्वतःवर केंद्रित करून म्हणत असतो, बघा माझ्याबद्दल काय, माझ्याबद्दल काय, माझ्याबद्दल काय, मी एकटीच सगळी कामं करते, मुलं घरून फक्त पसारा मांडतात, नवरा फिरतच राहतो वगैरे वगैरे, तुम्ही रोज कामावर जाता, माझं काय, मी मुलांचे लंगोट बदलून कंटाळले आहे. असं भासवू नका मला की तुम्हाला माझं बोलणं कळलं नाही. स्वतःची कीव करणं फारच घातक गोष्ट आहे. बघा, इतरांना जी संधी मिळाली ती मला मिळाली नाही. माझ्याकडे हे नव्हतं, माझ्याकडे ते नव्हतं, मला नाही जमणार, मला नाही जमणार, मला येणार नाही, मला नाही येणार, मी शून्य आहे, माझं काय होईल, माझं काय होईल. तुम्ही हे थांबवायला हवं. थांबवा, थांबवा, थांबवा आणि चला उठा आणि म्हणा, स्वतःची कीव करण्यात मी आयुष्यातला एकही दिवस वाया घालवणार नाही. आणि तुमच्या जीवनावर देवाने ओतलेल्या प्रत्येक आशीर्वादाचा मोठ्याने पुकारा करत सैतानाशी युद्ध सुरू करा. बघा, माझ्याकडे काय नाही हे तुम्ही मला सांगता, पण माझ्याकडे काय आहे ते ऐका. मी स्वर्गात जाणार आहे. हो हो, मी सर्व काळ राहणार आहे. हा हा, मला क्षमा मिळाली आहे. हो. बघा, अनेक लोक विचार करतात मी फक्त एकटा आहे, मी एकटाच आहे, मी एकटाच आहे. पण मी तुम्हाला एक सांगू का, आज या इमारतीत असे काही लोक आहेत ज्यांना माझ्या जीवनातील घटना त्यांच्या जीवनातल्या घटनेपुढे लहान खुजी वाटेल. तुम्ही कशातूनही गेला असलात तरी कुणीतरी तुमच्यापेक्षाही वाईट परिस्थितीतून गेलंय. आपण एकटे कधीच नसतो, आपल्यापैकी कोणीही एकटं नाहीये. आणि कोणी निरोगी झालं असेल तर तुम्हीही व्हाल, कोणी निरोगी झालं असेल तर मीही निरोगी होईन. पण ही एक फार काळ चालणारी प्रक्रिया आहे.
प्रेषित पौल फिलिप्पेकरास 3 मध्ये जे म्हणाला ते मला आवडतं. एक गोष्ट मी करतो ती ही की मागील गोष्टी विसरून व पुढील गोष्टींकडे लक्ष ठेवून मी धावत चालतो. तो म्हणतो, मी त्या गोष्टी धरून ठेवतो ज्या मी धराव्यात म्हणून ख्रिस्त येशूने आपला प्राण दिला. तर पौल इथे अक्षरशः म्हणतो की येशू ज्या उद्देशाने मरण पावला ते आहे एक दर्जेदार जीवन, जे फार अद्भुत आहे. आणि तो म्हणतो, पौल म्हणतो मी काहीही करून ते जीवन अगदी घट्ट धरून ठेवीन जे देण्यासाठी येशूने आपला प्राण दिला. एका दुःखी ख्रिस्ती व्यक्तीशिवाय दुःखाची गोष्ट कोणतीच नाही. आपण पूर्ण वेळ आनंदी असायला हवं, आनंदी असायला हवं. हे प्रभू दया कर. मला आवडतं जेव्हा मी डेव्हवर चिडायचे आणि घर स्वच्छ करताना दारांच्या आदळ्या आपट करायचे, मग बाथरूममध्ये जाऊन रडत बसायचे, बाथरूमच्या फरशीवर बसायचे, तेव्हा माझे विचार इतके दयनीय आणि नकारात्मक असायचे. म्हणजे मी म्हणायचे की सगळी कामं मीच करते, डेव खेळतो किंवा पोहायला जातो, तो आणि मुलं एकमेकांशी खेळून छान वेळ घालवतात, मुलं डेवच्या केसांशी कसे खेळतात बघ ना, आणि माझं काय, मी किती राबते, मी रडायचे, माझा मस्करा चेहऱ्यावर यायचा, मी स्वतःला आरशात बघायचे आणि पुन्हा किंचा. मी दर रविवारी चर्चला जायचे, मंगळवारी शास्त्राभ्यास घ्यायचे. किती ढोंगीपणा होता तो. जेव्हा तुमच्यामध्ये मूर्तिमंत सामर्थ्य वास करतं तेव्हा स्वतःची कीव करणं तुम्ही सोडायला हवं. हे ओळखा की तुम्ही एकटे नाही आहात. माझ्या मैत्रिणीच्या मुलाला कॅन्सर होता. तिने आपल्यासारखीच खूप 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 प्रार्थना केली, पण मुलगा गेलाच. ती देवावर खूप चिडली. ती एकदा स्वर्गाकडे मूठ आवळून म्हणाली, माझा मुलगा मेला तेव्हा तू कुठे होतास? त्याच वेळी तिच्या मनात आवाज आला, माझा मुलगा मरण पावला तेव्हा जिथे होतो तिथेच. आपल्याला बऱ्याचशा गोष्टी समजतच नाहीत. बऱ्याच गोष्टी वेदनादायक असतात, हानीच्या आणि अन्यायाच्या असतात, पण देव चांगला आहे. पण देव चांगला आहे. देवाविषयी कडवट होण्यात काहीच लाभ नाहीये.
मी एकटीच अशी नाहीये जिचं शोषण झालंय. तुमच्या एकट्याचंच नुकसान झालेलं नाहीये. आणि जर कोणीही सावरू शकतं तर मीही सावरू शकते. जर इतर कोणी सावरू शकतं तर मीही सावरेनच. अर्थ लक्षात घेऊन हे मनात म्हणा, जर इतर कोणी सावरू शकतं तर मीही सावरेन. तुमच्या शेजारच्या व्यक्तीलाही सांगा, चला उठा. मला खात्री आहे की आजचा संदेश तुम्हाला त्या सगळ्या गोष्टींपासून सुटायला प्रेरित करील ज्या तुम्हाला पुढे जाऊ देत नाहीयेत. फिलिपेकरास 3:13 प्रेषित पौल म्हणतो, मी एक गोष्ट करतो ती ही की मागील गोष्टी विसरून पुढील गोष्टींकडे लक्ष ठेवून मी धावत चालतो. आणि हे आपल्यासाठी महत्वाचं आहे. तुम्ही आम्हाला आवडता. देवाची तुमच्यासाठी खास योजना आहे. देव तुम्हाला आशीर्वाद देव.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.